सांगली जिल्हा गतिमानता उत्कृष्ट अधिकारी पुरस्कारांमध्ये विटा उपविभागाचा डंका. प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल प्रथम, तहसीलदार योगेश्वर टोंपे द्वितीय, तर मुख्याधिकारी विक्रम पाटील प्रथम. एकमेव महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सांगली जिल्हा गतिमानता उत्कृष्ट अधिकारी पुरस्कार सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचा वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. हा पुरस्कार जिल्ह्यातील विविध प्रशासकीय गटांमधील अधिकारी व कर्मचारी यांची कार्यक्षमता, कार्यपद्धती व नवोन्मेषी उपक्रम आणि गतिमान प्रशासनाच्या आधारावर दिला गेला. पुरस्काराचं वितरण जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये उपविभागीय अधिकारी गटात विट्याचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या कार्यकाळात विटा उपविभागात प्रशासनाच्या विविध बाबतीत लक्षणीय सुधारणा करण्यात आल्या असून लोकाभिमुख कामकाज, महसुली वसूल व शासकीय योजना प्रभावीपणे राबवणे, दुर्लक्षित घटकांना जातीचे दाखले देऊन मुख्य प्रवाहात आणणे, तसेच तातडीच्या कामकाजात घेतलेली कार्यक्षमता याची दखल जिल्हा प्रशासनानं घेतली आहे. त्यांनी विकसित केलेल्या पारदर्शक आणि उत्तरदायी कार्यप्रणालीमुळे जनतेचा विश्वास वाढलाय. तहसीलदार गटात विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या कार्यकाळात महसूल विभागाच्या विविध योजनांची अंमलबजावणी अत्यंत तत्परतेनं करण्यात आली. जमीनविषयक फेरफार अदालत, जिवंत सातबारा मोहीम, तालुक्यातील लाभार्थ्यांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी, लक्ष्मी मुक्ती योजना, कार्यालयीन स्वच्छता व अभिलेख नूतनीकरण यामध्ये त्यांनी घेतलेली पुढाकाराची भूमिका उल्लेखनीय ठरली. नगरविकास विभागात विटा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रम पाटील यांना प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नगर परिषदेच्या कार्यप्रणालीत नवीन उपक्रम राबवणे, स्वच्छता, डिजिटल सुविधा, कचरा व्यवस्थापन, नागरी पायाभूत सुविधा सुधारणा व नागरिकांशी संवाद या सर्व बाबतीत त्यांनी दिलेल्या नेतृत्वामुळे त्यांना नगरविकास विभागातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. विटा नगर परिषदेनं त्यांच्या काळात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून इतर शहरांसमोर आदर्श निर्माण केलाय. या पुरस्कारामुळे तीनही अधिकाऱ्यांचे कार्य संपूर्ण जिल्ह्यात कौतुकास्पद ठरत असून महसूल विभागासह इतर विभागाकडूनही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या प्रेरणादायी कार्यामुळे इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्येही सकारात्मक स्पर्धेचं वातावरण निर्माण झालंय. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी, विविध विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.